नमस्कार, मी सुरेश सुमरे. आपण पाहता सुपरफास्ट मीडिया प्रेझेंट Maza Marathwada news and entertainment. तर पाहूया.
सराटे वडगाव आनंदवाडी शिवारातून ही जाणारी नदी मेहेकरी नदी आणि ह्या नदीने जवळपास नदीच्या खोलीपासून तर उंचीपर्यंत जवळपास तीस ते पस्तीस फुटापर्यंत पाण्याचा उच्चांक गाठला होता. इथपर्यंत उंचीवर पाणी आलं होतं आणि याच्यामुळं काय झालं, रस्ते खरडून गेले, रस्ते तुटले पार, त्याचं नामोनिशाण काहीच राहिलं नाही. दुसरी गोष्ट, शेजारचे जे ऊसाचे मळे येतं किंवा तुरीचे या ठिकाणी प्लॉट येतं, हे सगळे खलास झाले. अशा पद्धतीने बघा, आता हा रस्ता आहे ना, हा रस्ता खलास झाला. कशामुळं? तर जे नदीमध्ये काही ठिकाणी जे अतिक्रमण झालं आहे त्या अतिक्रमणामुळं नदी ही अरुंद झाली आणि अरुंद झाल्यामुळं अशा पद्धतीने नदीने इतर जी साईडची जमीन आहे त्या जमिनीचं वाटोळं केलं. आता हा बघा, हा रस्ता हा नदीच्या जवळपास काठावरच आहे किंवा काठाच्या आतमध्ये आहे हा रस्ता, तो पूल दिसतोय तुम्हाला. आणि अशा पद्धतीने जर नदी जर काबीज केली आणि नदीवर जर अतिक्रमण केलं तर नदी जी पूर्वीची होती त्या पद्धतीने नदी राहिलेली नाही आणि नदीचं जे पात्र कमी झाल्यामुळं नदीने पाण्याचा प्रवाह हा इतरत्र पांगवला आणि याच्यामुळे ही जमीन खरडून गेली. अशा पद्धतीने मला प्रशासनाला सांगायचं आहे की नदीचं मोजा आणून मोजणी करा आणि मोजणी करून नदीचं जे पूर्वीचं पात्र आहे त्याची खोली करा, जेणेकरून पाणीही साठण आणि सीजनला पाण्याचा लाभही होईल आणि जेणेकरून खोली खोली केल्यामुळं आणि नदीचं पात्र रुंद झाल्यामुळं अशा प्रकारची ज्यावेळेस आपत्ती येते नैसर्गिक, त्यावेळेस आपत्ती ज्यावेळेस शेतकऱ्यांच्या म मुळावर येते, शेतकऱ्यांच्या शेतामध्ये येते, ती कमी प्रमाणात होईल. शक्यतो होणारही नाही, कारण पूर्वीची ज्या नद्या होत्या त्या खूप पात्र पात्राने रुंद होत्या आणि रुंद असल्यामुळं त्या इतरत्र पांगत नसायच्या. खूपच काय अतिवृष्टी झाली तरच त्या त्यांचं पाणी हे इतरत्र पांगायचं, पण म्हणावं असं या ठिकाणी रानं फुलून जात नव्हती, खरडून जात नव्हती. अशा पद्धतीने अनेक वेळा वृद्ध मंडळी सांगत आहेत. परंतु आज ज्या नद्या आहेत, आज पब्लिक वाढल्यामुळं आणि शेती कमी झाल्यामुळं लोक काय करायला लागले, अतिक्रमण करायला लागले आणि अतिक्रमण केल्यामुळं अशा प्रकारची आपत्ती ही शेतकऱ्यावर आणि समाजावर ओढवायला लागलेली आहे.
बघा आता हे जे सराटे वडगावमधलं जे आपण हे सगळे दृश्य पाहिले, ते सराटे वडगाव आनंदवाडी परिसरातून मेहेकरी नदी गेल्यामुळं अनेक शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे आणि अजूनही या ठिकाणी व्यवस्थित येण्या जाण्यासाठी पूल नाहीत किंवा येण्याचा मार्ग नाही, म्हणून प्रशासकीय अधिकारी कुठल्याही प्रकारचे या ठिकाणी पंचनाम्यासाठी आलेले नाहीत. माझी विनंती आहे प्रशासकीय अधिकाऱ्यांना की तुम्ही या ठिकाणचे जे शेतकऱ्यांना आहे त्यांची योग्य ते पंचनामे करा आणि योग्य ते मोबदला प्रशासनाने द्यावा अशी विनंती करतो. Maza marathwada news, Sarate Vadgaon, Suresh Sumbar.